नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या बाबूपार्क येथे दोन घरामध्ये चोरी होऊन साधारणपणे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेलाय. घरातील मंडळी परगावी गेली असल्याने याबाबत अद्याप पोलीस ठाण्यात तक्रार नोंद झालेली नाही. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या बाबू पार्कमध्ये दिनेश कुंभार यांच्या घराच्या खिडकीच्या गजा उचकटून चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केला. तर याच कॉलनीतील एस ए मांजे यांच्या घरामध्ये प्रवेश करून चोरट्याने चोरी केली आहे. या घरातील रोख रकमेसहित सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेलेले आहेत. असे एकूण पन्नास हजार रुपयांच्या मुद्देमालाची चोरी झाल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु या दोन्ही घरातील मंडळी सुट्टीनिमित्त परगावी असल्याने नेमका किती मुद्देमाल चोरीला गेलाय याबाबत स्पष्ट माहिती अद्याप उपलब्ध झालेली नाही.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.